शिवसेना शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांनी आमदार निवासामध्ये टॉवेल बनियनवर कर्मचाऱ्यांना मारहाण केल्यानंतर maharashtra मध्ये संतापाची लाट पसरली. sanjay gaikwad यांच्या मारहाणीच्या निषेधार्थ विधानसभेच्या पायऱ्यांवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार आंदोलन केलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhad, शशिकांत शिंदे, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते ambadas ravane, congress चे विधान परिषदेतील गटनेते satej patil यांच्यासह महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानसभेच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलन केलं. यावेळी सरकारविरोधात एकच घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. vidhan bhavan च्या पायऱ्यांवर केलेल्या आंदोलनावर महाविकास आघाडीच्या आमदारांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
टेंडरचे घोटाळे यांचे बाहेर येतात, नोटाच्या यांच्या बॅगाच्या बॅगा बाहेर येतात आणि म्हणून या चड्डी बनियन गँग ही जी आहे याच्या विरोधात हे maharashtra ला लुटतात, maharashtra वर दरोडा टाकतायत. 50 खोके एकदम ओके यांच्यासाठीच ही घोषणा आहे आणि म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या चड्डी बनियन गँग आणि हिला सपोर्ट करणारे, हिला पाठिंबा देणारे, याला आशीर्वाद देणारे maharashtra चे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, कारण तेही जबाबदार आहे याला. जर त्यांनी यांना आवरलं असतं किंवा आवर घालायचा प्रयत्न केला तर निश्चित थांबतील, परंतु यांचे दररोज मोठे मोठे पराक्रम बाहेर येतात आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही चड्डी बनियन गँगच्या विषयी एक आंदोलन केलेलं आहे.
निदान आम्ही हे आंदोलन केल्यानंतर तरी त्यांच्या मनामध्ये सुबुद्धी यावी, निदान संस्कृती आणि सुसंस्कृतपणा यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि या झालेल्या सर्व याचा 100% जे सरकारची आपल्या असलेल्या सहकाऱ्यांची भीती वाटत नाही, मुख्यमंत्री आणि त्यांच्या असलेल्या सहकाऱ्यांची भीती वाटत नाही, बेमालूनपणे काही वक्तृत्व करायचं, कशाही पद्धतीने वागायचं, सरकार आमच्या बापाचंच आहे असं समजून वागतात, त्याचा निषेध हा करतोय. परंतु जनतेला सुद्धा त्यांचा हा प्रकार दिसावा म्हणून आम्ही आंदोलन केलेलं आहे.
आज पैशाची बॅग एका मंत्र्यांच्या खोलीमध्ये दिसते, त्याच्यावर कारवाई होत नाही. स्वतः कॉग्निजन्स घेऊन पोलिसांनी तपासला केला पाहिजे की पैशाची बॅग होती का कपड्याची बॅग होती. मला वाटते गृह खात्यानं यामध्ये कारवाई सोमोटो केली पाहिजे. या मंत्र्यांना बोलवून त्यांचा जबाब घेतला पाहिजे. जर ते म्हणत असतील कपड्याची बॅग होती तर त्यांना क्लीन चिट द्या की कपड्याची बॅग होती म्हणून पोलीस खात्यानं चौकशी करावी. संभ्रम अवस्था जी maharashtra मध्ये आहे या सगळ्यामध्ये, याचा अर्थ या सगळ्या गैरकृत्याला सरकार पाठीशी घालते आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे आंदोलन केलेलं आहे.
मंत्री संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या